डिअर मम्मा, मी परत आले आपलं चौथं पत्र घेऊन. आपला चौथा महिना पण पूर्ण होत आलाय आणि मी खूप खूप आनंदी आहे. त्याची दोन कारणं आहेत. एक म्हणजे आपला NT scan एकदम उत्तम झाला. डॉक्टर काका म्हणाले, हे बाळ सुदृढ आहे आणि कसलाही धोका नाही. आणि दुसरं कारण म्हणजे आपण आता दुसऱ्या ट्रायमेस्टरमध्ये आलोय, जो सर्वात मजेशीर आणि खास टप्पा असतो. मग आता ठरलं, आपण भरपूर आठवणी जमवूया. खूप खायचं, खूप फिरायचं, खूप हसून घेऊया. कारण तुला आता खूप खास क्रेविंग्स येणार आहेत. मला जे काही दिसेल ना, फक्त बोट ठेवायचं आणि मग ते आपोआप मला मिळणार. पप्पांना थोडा त्रास देऊया का गं? गोड त्रास. मम्मा, मला माहिती आहे तू नुकतीच गुगल दादाला विचारत होतीस बेबी मोमेंट्स कधी जाणवतील. अगं मम्मा, मी आत खूप उड्या मारते, खेळते, मजा करते. तू चालायला लागलीस की झोक्यासारखं वाटतं आणि मग मी शांत झोपते. आणि तू झोपलीस की मी सुरू होते खेळायला. अजून तुला काही जाणवतच नसेल कारण मी सध्या ॲव्होकॅडो एवढीच आहे ना. पण मम्मा, तुझा स्पर्श, तुझा आवाज, तुझ्या भावना सगळं मी आतून अनुभवते. म्हणूनच तू नेहमी हसत राहा. तुझ्या हसण्यातच माझं जग आहे. पुन्हा लिहीन पुढच्या महिन्यात. तुझ्या कुशीतलं आणि तुझ्या मनातलं गोड बाळ.